Good evening everyone, Babita Patil YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी वेगळंच टॉपिक घेऊन आलेली आहे. आज मी एक मोठं चॅलेंज घेऊन आलेली आहे. ते चॅलेंज म्हणजे चहा न पिण्याचं. तुम्ही पण माझ्यासोबत असाल नक्कीच. दूध, साखर, पत्ती, अद्रक मिक्स करून बनवलेला चहा कुणाला आवडत नाही? सर्वांनाच आवडतो. असे बरेच कमी लोक आहेत की त्यांच्या दिवसाची सुरुवात ही चहाशिवाय होत नाही. मला तर वाटते ऐंशी टक्के लोकांची सुरुवात ही चहानेच होते. मला पण चहा खूप आवडतो, पण मला तो चहा सोडायचा आहे. चहा वाईट आहे किंवा चहाचे दुष्परिणाम असतात, आपल्या आरोग्यास हानिकारक आहे, असं मला काही रिसर्च करत बसायचं नाही आहे किंवा मी काही डॉक्टरसुद्धा नाही आहे. फक्त सोडायचं आहे. बरोबर सकाळ, दुपार, संध्याकाळ वेळ झाली की बरोबर चहाची आठवण येते. पासून नाही तर आत्तापासून सोडायचं आहे. हे चॅलेंज खूप कठीण असणार आहे, मला माहिती आहे. कसं होईल, तुम्ही सर्वजण सोबत असाल ना? नक्कीच. आत्ता मी हे चॅलेंज एकवीस दिवसासाठी घेतलेलं आहे. आता एकवीस दिवस मी चहाला हातसुद्धा लावणार नाही. काय माहिती आता माझं कसं होईल. चहा हा माझा खूप आवडता विषय आहे, ते सोडणं मला फार कठीण जाणार आहे. आणि मला माहीत नाही मी हे कसं करणार आहे. ते करणार आहे आणि माझा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय होणार, मी <laughs> दररोज व्हिडिओ बनवणार आणि तुमच्यासोबत कनेक्ट राहणार. चला तर मग मी हे चॅलेंज एक्सेप्ट करते आणि छोटासा का होईना एक व्हिडिओ बनवून रोज <laughs> एकवीस दिवस अपलोड करते. माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करते आणि मी माझा चहा बंद करते. आता चॅलेंज एक्सेप्ट केलंस तर तो पूर्णत्वास न्यायचा पण असतो. चला तर मग बघूया आता कसं होते माझं. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.